Ladki Bahin योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता आहे. दोन्ही महिन्याचे एकत्रित तीन हजार येण्याचा अंदाज आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींना एक मोठा दिलासा आहे. दोन्ही महिन्यांचे एकत्रित तीन हजार येण्याचा अंदाज आहे. आणखी माहिती घेऊ आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर कडून. मनोज.
नक्कीच सौरभ, आपण या ठिकाणी बघितलं तर लाडक्या बहिणींचा हप्ता या महिन्याचा अद्यापही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा जमा झालेला नाहीये. पण लाडक्या बहिणींचा ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता आहे. दोन्ही महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार अशी माहिती या ठिकाणी मिळत आहे. पण अद्यापही आपण बघितलं सरकारकडून या संदर्भात कोणतीही घोषणाही झालेली नाहीये. पण लाडक्या बहिणींचे दोन्ही हप्ते आता एकत्रित आपण या ठिकाणी बघितलं लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तीन हजार रुपये आपण बघितलं हे जमा होणार आहे आणि आता सणासुदीचे वेळ आहे आणि त्यामुळे आपण बघितलं हे तीन हजार रुपये एकत्रच खात्यामध्ये जमा होण्याची माहिती देखील अशी मिळत आहे.